जालन्यात अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या भावाचा भावानेच काटा काढला असल्याचे समोर आले आहे. जालन्याच्या बदनापूर परिसरात ही धक्कादायक घटना घडली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात बदनापूर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. ज्ञानेश्वर राम तायडे वय अठ्ठावीस वर्ष आणि मनीषा परमेश्वर तायडे वय पंचवीस वर्ष अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. सोमठाणा येथील मनीषा तायडे हिचे सख्या लहान दीर ज्ञानेश्वर तायडे याच्यासोबत अनैतिक प्रेमसंबंध होते. या संबंधांमध्ये पती परमेश्वर राम तायडे वय तीस वर्ष हा अडथळा ठरत असल्याने दोघांनी मिळून त्याची हत्या करण्याचे ठरवले. त्यानुसार पंधरा ऑक्टोबर रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास ज्ञानेश्वर आणि मनीषाने या नराधमांनी परमेश्वरच्या डोक्यात व चेहऱ्यावर कुऱ्हाडीने वार करून त्याची हत्या केली. हे दोघेही महाठग येथेच न थांबता त्यांनी रक्तबंबाळ अवस्थेत असलेल्या परमेश्वरला एका मोठ्या गोणीत भरले व सोमठाणा तलावात आणून फेकले. यावेळी त्या गोणीला त्यांनी दोरीच्या साहाय्याने दगड बांधून पाण्यात फेकले, जेणेकरून मृतदेह वर तरंगणार नाही व कोणाच्या लक्षात येणार नाही. मात्र गावात परमेश्वर घरी नसल्याची चर्चा सुरू झाली. अगोदरच त्यांच्या दोघातील अनैतिक संबंध संपूर्ण गावभर माहिती होते, त्यामुळे शंका कुशंका व चर्चेला उधाण आले. तर याची कुणकुण बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना लागली व त्यांनी या प्रकरणाचा छडा लावला. बारा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बदनापूर हद्दीतील निकळस शिवारातील वाल्हा सोमठाणा तलावात प्लास्टिकच्या मुरघासमध्ये गुंडाळलेले एक अज्ञात प्रेत आढळल्याची माहिती मिळताच बदनापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. ओळख पटवल्यावर तो मृतदेह परमेश्वर राम तायडे याचा असल्याचे निष्पन्न झाले. तो सोमठाणा येथील रहिवासी असलेल्याचे समजले. या प्रकरणी मयताचे वडील रामनाथा तायडे वय छप्पन्न वर्ष यांच्या तक्रारीवरून बदनापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत आपल्या गुप्त खबऱ्यांमार्फत माहिती घेतली असता परमेश्वराला घरातच घात झाल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी कुठलाही वेळ वाया न घालवता तात्काळ मयत परमेश्वर तायडे याची पत्नी व सख्या भावाला ताब्यात घेऊन अगोदर विचारपूस केली असता या दोघांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलीस खाक्या दाखवताच खरे बोलायला लागले. मात्र तोपर्यंत पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे यांनी संपूर्ण डेटा या आरोपींचा काढून प्रकरणाचा उलगडास करून ठेवलेला होता. त्यांनी या दोघांनाही लैला मजनू समोर पुरावे ठेवले व क्षणात हे दोघेही तुटली व गुन्ह्याची कबुली केली. मनीषा आणि ज्ञानेश्वर यांच्यातील अनैतिक संबंधांना परमेश्वरचा विरोध होता, त्यामुळे संबंधात अडथळा ठरत असल्याने दोघांनी मिळून परमेश्वरची हत्या केल्याचे आरोपींनी चौकशीत सांगितले आहे. यामध्ये पोलिसांनी दोघांनाही तात्काळ अटक करून बदनापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा पुढील तपास सध्या पोलीस करत आहेत. मात्र अनैतिक संबंधात सख्खा भाऊ पक्का वैरी ठरल्याने संपूर्ण जालना जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपासाचे काम पोलीस निरीक्षक एम टी सुरवसे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक Santosh Kuklare, police head constable Ismail Shaikh, police constable Abdul Bari, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रीती जाधव, गोपाळ बारवाल व चालक राम सानप यांनी केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.